पालघर जिल्ह्यातील तलासरी पोलीस ठाणे हद्दीतील अवैध दारू तस्करीवर मोठी कारवाई करत पोलिसांनी तेरा लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे व एका आरोपीस अटक देखील करण्यात आली आहे. दादरा नगर हवेली येथून बेकायदेशीररित्या दारू भरलेली महिंद्रा बोलेरो पिकअप एम एच अठ्ठेचाळीस सी क्यू एकोणीस एक्क्याऐंशी उधवा तलासरी रोडने गुजरातमध्ये वाहतूक करीत असताना पोलिसांनी कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांनी कारसह तेरा लाख चोवीस हजार रुपयांचा विनापरवाना मुद्देमाल देखील हस्तगत केला आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक देखील करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे व प्रभारी अधिकारी अजय गोरड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, पोलीस उपनिरीक्षक जयराम उमतोल, सहाय्यक फौजदार हिरामन खोटरे, पोलीस हवालदार प्रवीण चौरे व पोलीस अंमलदार संदीप चौधरी यांनी केली आहे.